नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिलांना मिळणार पाच लाख रुपयापर्यंतची मदत, नेमकं कोणती योजना आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर योजनेचं नाव आहे लखपती दीदी योजना. आता ही नेमका योजना आहे तरी काय याची संपूर्ण माहिती घेऊया. केंद्र सरकारच्या लखपती दीदी या योजनेची सध्या देशभरात चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना पाच लाख रुपयापर्यंतची मदत केली जाणार आहे. सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चांगली चर्चा सुरू आहे आणि या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना प्रति महिना दीड हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. अशाच प्रकारची योजना सर्वप्रथम मध्य प्रदेशामध्ये राबवण्यात आली होती. सध्या एकूण सात राज्यात ही योजना लागू करण्यात आलेली आहे. आता नेमकं केंद्र सरकारद्वारा सुरू करण्यात आलेली लखपती दीदी योजना, तिचा नेमका उद्देश काय आहे? तर केंद्र सरकारने आतापर्यंत अनेक योजना आणल्या आहेत. गेल्या काही वर्षापासून महिला सशक्तीकरण करण्यासाठी सरकार विशेष प्रयत्न करत आहे. महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारावी, सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सरकारकडून लखपती दीदी ही योजना लखपती दीदी ही योजना राबवण्यात आली आहे. गेल्या वर्षी केंद्र सरकारने ही योजना चालू केलेली आहे. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा या उद्देशानं ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता पाच लाख रुपयापर्यंतची निधी नेमका कोणत्या महिलांना मिळणार अशा प्रकारचा प्रश्न, नेमका कोणत्या दीदींना भेटणार अशा प्रकारचा प्रश्न आपल्या मनामध्ये आला असेल. ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांसाठी आहे. महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत करण्यासाठी चालू करण्यात आली ही एक योजना आहे. महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे यासाठी प्रयत्न केले जाते. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असाही उद्देश या योजनेमार्फत ठेवण्यात आलेला आहे. या योजनेच्या मदतीने महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येते. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना एक लाख रुपयापासून ते पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं जातं. एकूण तीन कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा प्रयत्न केंद्र सरकारद्वारा करण्यात येणार आहे. आता या योजनेचा लाभ जर एखाद्या बचत गटातील महिलांना घ्यायचा असेल तर कोणत्या अटी सांगितलेल्या आहेत? तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटी तुम्हाला घ्याव्या लागणार आहेत. ती म्हणजे तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य शासकीय नोकरदार नसायला हवा. ज्या महिलांच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा महिलांनाच या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. या योजनेच्या लाभासाठी अर्ज कसा करावा? तर लखपती दिदी योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एका उद्योगाचे नियोजन करावे लागणार आहे आणि या उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जाईल आणि या आराखड्यातूनच मा या आराखड्यातून लखपती माझी दिदी योजनेचा अर्ज करता येणार आहे. आता या योज लखपती दिदी योजनेसाठी अर्जाची सरकार पडताळणी करणार आहे. जे काही अर्ज तुम्ही करणार आहात त्याची सरकार पडताळणी करेल आणि त्यानंतर सर्व अटींची पूर्तता होत असेल तर या महिलांना पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज या योजनेच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. या योजनेबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण जर तुम्हाला आली असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. म्हणजे महिलांना कुठलाही उद्योग उभा करायचा असेल तर शासनातर्फे पाच लाख रुपये बिनव्याजी दिले जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या बचत गटातील सर्व महिलांना या योजनेचा लाभ नक्की मिळू शकतो. फक्त योग्य पद्धतीने अर्ज करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.